हॅलो फ्रेंड्स, मी आहे आकाश आणि आपण पाहता TRADE SIMPLY. फ्रेंड्स, हा आहे BTC chart. आपण काल पाहिलं होतं की मार्केट हे खालच्या दिशेने आलं होतं. ही जी ट्रेंड लाईन आहे ही ट्रेंड लाईन ब्रेक करून मार्केट खाली आलं आणि परत आता हा वर जाण्याच्या दिशेनं हा जात आहे. हा 4 आवरचा चार्ट आहे मित्रांनो. आणि मार्केट हे जे आहे इथं हेड अँड शोल्डर पॅटर्न मार्केटने इथं बनवलेला आहे. हा आपण पाहू शकता की इथं हा जो हेड अँड शोल्डर पॅटर्न आहे हा head and shoulder pattern break करून मार्केटनं खाली आला आणि त्याच्यानंतर परत रिटेस्ट करायसाठी मार्केट इथे जात आहे आणि त्याच्यानंतर पॉसिबिलिटी अशी आहे की मार्केट इथून परत इथपर्यंत डंप करू शकते. 95,000चा जो एरिया आहे या इथपर्यंत मार्केट येऊ शकण्याचे चान्सेस जास्त आहेत. तर पाहू शकतो की मार्केटनं बाउन्स बॅक केलेला आहे आणि व्हॉल्यूमसुद्धा चांगला आहे. इथं हा डेलीचा एक सप्लाय जो निर्माण झालेला आहे, जो की काल जो मार्केटनं ब्रेक केलं आणि त्यावेळेस व्हॉल्यूमसुद्धा खूप चांगला होता, त्याच्यामुळं चांगल्या क्वांटिटीमध्ये इथं डंप झालेला आहे आणि परत मार्केट वर चढत आहे. पण वर चढत असताना मार्केट चा जो व्हॉल्यूम आहे तो व्हॉल्यूम खूपच कमी आहे मित्रांनो. आपण इथं पाहू शकता आता ही जी लेवल आहे ही पाहण्यायोग्य आहे, कारण या लेवलहून जर मार्केट जर इथं जर स्टेबल झालं तर या ट्रेंड लाईनच्या वर जर मार्केट स्टेबल झालं तर इथून मार्केट अपसाईडच्या दिशेने वळण्याचा प्रयत्न करू शकते, किंवा इथं जर व्हॉल्यूम कमी असेल आणि मार्केट जर परत खालच्या दिशेने येण्याचा प्रयत्न जर करू लागलं तर आपण या ठिकाणी शॉर्ट ट्रेड घेऊ शकतो मित्रांनो, आणि त्याचा स्टॉप लॉस जे आहे ते इथं आपण ठेवू शकतो आणि टार्गेट जे आहे ते कन्फर्म टार्गेट तुम्हाला 95,000 96,700 इथपर्यंत तुम्हाला टार्गेट मिळू शकतं, कारण इथं कोणताही दुसरा डिमांड झोन इथे या एरियामध्ये कुठेही तयार झालेला नाही आहे. त्याच्यामुळे मेजर डिमांड झोन आहे तो आपल्याला या एरियामध्ये भेटू शकतो, जो आहे 92,000 ते 96,600 ची ही जी रेंज आहे या एरियामध्ये आपल्याला मार्केट परत जर आलं तर इथून परत बाउन्स बॅक होताना आपण पाहू शकतो. पण त्याकरिता हा शॉर्ट ट्रेड घेण्यासाठी आपल्याला इथं पाहावं लागेल की मार्केट या ठिकाणी मार्केटची हालचाल काय राहते. या ठिकाणी जर मार्केट स्टेबल झालं तर पॉसिबिलिटी अशी आहे की मार्केट हा demand zone break, supply zone break करून वरच्या दिशेने जाईल, जो की या चॅनल पॅटर्नचा हा जो रेजिस्टन्स एरिया आहे या ठिकाणापर्यंत मार्केट इझिली तुम्हाला जाताना दिसू शकतं. तर हा आहे BTCचा अपडेट आणि आपण डेलीचे चार्ट पाहू शकता. तर ह्या ज्या ट्रेंड लाईन्स तुम्ही इथं पाहता किंवा हे चॅनल पॅटर्न म्हणू शकतो आपण याला, तर हे खूप इम्पॉर्टंट आहेत. तर कारण हे जे आहे हे खूपच मेजर ट्रेंड लाईन आहे, ही खूप महत्त्वाची. याच्यापर्यंत मार्केट कधी येईल असं वाटत नाही. त्याच्यानंतर ही जी दुसरी ही जी ट्रेंड लाईन आहे ही तुम्हाला सपोर्टचं काम करताना दिसू शकते. इथं रेजिस्टन्सचं काम केलेलं होतं, आता इथं ही सपोर्ट म्हणून काम, एक मेजर सपोर्ट म्हणून काम करत आहे. त्याच्यानंतर ही जी ट्रेंड लाईन आहे ही एक खूप चांगला सपोर्ट म्हणून काम करू शकते. जर तुम्हाला लॉंग एक शॉर्ट टर्म ट्रेड जर पाहिजे असेल, जो येणाऱ्या ज्या मार्केट जर इथं डाऊन जर झालं तर पुढच्या तुम्हाला एका महिन्यामध्ये तुम्हाला पोटेन्शियली तुम्हाला प्रॉफिट जर मिळवण्याचे इथं चान्स असू शकतात. त्याकरिता मार्केटनं इथपर्यंत 96,000ची जी रेंज आहे, 96,000, 95, 95,500 ते 96,000ची ही जी रेंज आहे, या एरियामध्ये जर मार्केट आलं तर तुम्हाला खूपच चांगला एक स्विंग ट्रेड इथं मिळू शकतो, जो की इथून तुम्हाला इथपर्यंत टार्गेट सहज देऊ शकतो. जो की आपण जर पाहिलं तर तुम्हाला 1:2च्या हिशोबामध्ये तुम्हाला प्रॉफिट मिळण्याचे चान्सेस आहेत. जर मार्केट इथपर्यंत जर आता डाऊन झालं तर इथून तुम्ही एक लॉंग ट्रेड प्लॅन करू शकता. त्याचा स्टॉप लॉस जो आहे तो हा इथं खाली राहील, 4.5-5%चा तुम्हाला इथं रिस्क स्टॉप लॉस राहील आणि त्याचं जे टार्गेट आहे ते तुम्ही इथपर्यंत ठेवू शकता. किंवा जर टार्गेट जर आपण या एरियापर्यंत जर ठेवलं तर तुम्हाला 1:2च्या रेशोनं तुम्हाला प्रॉफिट मिळणार नाही, तर त्यासाठी आपली एंट्री जी आहे ते थोडीशी खाली असायला पाहिजे. तर हा झाला अशा प्रकारे. तर हा झाला एक स्विंग ट्रेड जो भविष्यामध्ये आपल्याला मिळू शकतो. पण शॉर्ट टर्मचा जर आपण विचार केला तर हा जो ट्रेड आहे या ट्रेडकडे आपलं लक्ष लागून आहे. हा जो शॉर्ट ट्रेड आहे या शॉर्ट ट्रेड आपल्याला जर मिळाला तर आपल्याला इथपर्यंत टार्गेट आपल्याला मिळू शकते आणि हे खूपच ह्यूज प्रॉफिट आपल्याला इथं होऊ शकतो. 1:4च्या रेशोमध्ये प्रॉफिट मिळू शकतो, जे की रिस्क आपली फक्त 1.75%, 75% इतकीच आपली रिस्क राहणार आहे आणि जे प्रॉफिट आहे ते आपल्याला 7.36%चं इथं आपल्याला दिसू शकतं की प्रॉफिट आपल्याला होऊ शकतो, म्हणजे की खूपच चांगला रिस्क टू रिवॉर्ड रेशो खूपच चांगला आहे. मित्रांनो, आपण काल जे काही ट्रेड बघितले होते ज्याच्यामध्ये आपण लिमिट ऑर्डर्स लावून ठेवले होते त्याच्यापैकी एक जो ट्रेड आहे तो हिट झालेला आहे, त्याची जी एंट्री जी आहे ती हिट झालेली आहे. पाहू शकतो की मी हा जो ट्रेड आहे सुई कॉईनमधला सुई USDT जे आहे त्याच्यामध्ये हा ट्रेड लावला होता, तर इथली जी एंट्री आहे ती इथं हिट झालेली आहे. हा आपण डेलीचा चार्ट पाहू शकतो. हा जो चॅनल पॅटर्न बनलेला आहे मित्रांनो, मी सहसा चॅनल पॅटर्नवरच ट्रेड करत असतो आणि demand zone plus channel pattern असं जे कॉम्बिनेशन आहे या स्ट्रॅटजीनुसारच मी ट्रेड करत असतो. तर हे एक चांगला डिमांड झोन होता जो की कधीही याच्या अगोदर टेस्ट झालेला नव्हता. तर इथे एकदा टेस्ट झाला होता, परंतु परत एकदा मार्केट या लेवलवर येईल अशी नक्कीच खात्री होती, कारण इथून एक चॅनल पॅटर्नची एक ट्रेंड लाईन इथून चाललेली होती, तर मार्केट इथपर्यंत येईल अशी आशा होती आणि निश्चितच तसं झालं आणि मार्केट या एरियाला आलं.
आणि आपली इथं ही एंट्री जी आहे ती ट्रिगर झालेली आहे मित्रांनो. तर आपली जी रिस्क टू रिवॉर्ड आपण 1:2 या प्रमाणात घेतला होता. एंट्री मिळाल्याच्या नंतर आता लगेच मार्केट जो आहे तो टार्गेटच्या दिशेने धावताना दिसत आहे. या एरियाला पोहोचल्याच्या नंतर 3.33 या एरियाला पोहोचल्याच्या नंतर आपला जो ट्रेड आहे तो आपला टार्गेट हिट होईल मित्रांनो, जे की लवकरच होताना दिसत आहे. हा एक सक्सेसफुल ट्रेड आपल्याला ठरताना दिसत आहे. त्याच्यानंतर दुसरा जो ट्रेड होता तो आपण मानतामध्ये केला होता, जो की प्रोबॅबिलिटी होती की हा ट्रेड आपली ही मार्केट जे आहे ते इथपर्यंत पोहोचून खाली येऊन त्याच्यानंतर आपली एंट्री हिट होईल, परंतु अजूनही मार्केट आलेलं नाही आहे. आशा आहे की पुढच्या काही तासामध्ये किंवा एक दोन दिवसामध्ये मार्केट परत असं इथं बाउन्स बॅक होऊन परत मार्केट खाली येऊन आपली जी एंट्री आहे ती हिट होईल आणि परत मार्केट या दिशेने चाललं जाईल. इथपर्यंत जरी गेलं या ट्रेंड लाईनपर्यंत तरीसुद्धा आपल्याला 1:2च्या रेशोमध्ये आपल्याला प्रॉफिट मिळू शकतो मित्रांनो. हा पाहू शकता रिस्क जी आहे आपली ती 7.69% आणि प्रॉफिट जे आहे ते 16.35% एवढं आपल्याला टार्गेट मिळू शकतं. म्हणजे 1:2च्या रेशोमध्ये आपल्याला प्रॉफिट मिळू शकतं मित्रांनो. ही जी एंट्री आहे ती अजून हे झालेली नाही आहे, ट्रिगर झालेली नाही आहे. यासाठी आपण लिमिट ऑर्डर लावून ठेवलेली मित्रांनो. असेच अजूनही काही ट्रेड्स आहेत मित्रांनो. त्याच्यानंतर हा INJमध्ये जो काल एंट्री जी केली होती तर त्याच्यामध्ये एंट्री जी आहे ती हिट झालेली आहे मित्रांनो. लिमिट ऑर्डर जी होती ती ट्रिगर झालेली आहे. बघा मित्रांनो, ही जी हा जो चॅनल पॅटर्न आहे आणि हा जो डिमांड झोन आहे हा खूपच स्ट्रॉंग डिमांड झोन होता, कारण याच्यानंतर डिमांड झोन खाली कोणताच नव्हता. जो हा जो एरिया आहे या एरियापर्यंत तुम्हाला इथे एक डिमांड झोन पाहायला मिळते मित्रांनो. पण या एरियामध्ये जर मार्केट आलं असतं, उदाहरणार्थ या जर एरियामध्ये मार्केट आलं असतं मित्रांनो, तर हे जे चॅनल पॅटर्न आहे तो ब्रेक होऊन मार्केट खूप खाली आला असता आणि मार्केटचा जो ट्रेंड आहे तो पूर्णतः इथून मग चेंज झाला असता, जो की मार्केटनं मागच्या एप्रिल महिन्यापासून जो कंटिन्यू ठेवलेला जो ट्रेंड आहे तो मग मार्केट इथून इथं जर आला असता तर मग तो जो ट्रेंड आहे तो चेंज झाला असता आणि मार्केट साईडवेज झाला असतं किंवा डाऊन ट्रेंडमध्ये नंतर चाललं गेलं असतं. तर असं होण्याच्या ऐवजी आपण जो ट्रेंड आहे आपण त्या ट्रेंडला जर फॉलो केलं तर आपल्याला चांगल्या एंट्री मिळू शकतात. त्या ट्रेंडनुसारच आपण ही एंट्री घेतली आणि एंट्री खूप चांगल्या प्रकारे ट्रिगर झाली आहे. ही बघा एंट्री लिमिट ऑर्डर लावली होती मित्रांनो, तर रात्रीचे 1:30 वाजता, रात्रीच्या 6 जूनच्या रात्रीच्या 1:30 वाजता एंट्री ट्रिगर झालेली आहे मित्रांनो. मार्केट थोडं त्याच्यानंतर खाली आलं या ट्रेंड लाईनला. आपण जो चॅनल पॅटर्न इथं ही ट्रेंड लाईन जी सेट केली होती प्रॉपर त्या ट्रेंड लाईनवर येऊनच मार्केट वर जाताना आपल्याला दिसत आहे. तर माझं पोटेन्शियली जे टार्गेट आहे मित्रांनो तो इथपर्यंत आहे. ॲक्च्युली हे टार्गेट इथपर्यंत आपण वाढू शकतो, कारण हा जो सप्लाय झोन आहे या सप्लाय झोनपर्यंत मार्केट येण्याचे चान्सेस आहेत. आणि तसेच इथून ही ट्रेंड लाईन पण रेजिस्टन्स ट्रेंड लाईन पण इथून गेलेली आहे, पण या सप्लाय झोनपर्यंत किंवा ट्रेंड लाईनपर्यंत मार्केट जाण्याच्या अगोदरही मार्केट इथून रिटर्न करू शकतं. त्याच्यामुळं आपण थोडंसं पोटेन्शियली आपली जी एंट्री आहे ते थोडीशी खाली ठेवलेली आहे, सॉरी टार्गेट जे आहे ते आपण खाली ठेवलेलं आहे मित्रांनो. तर हे अशा प्रकारचं आहे. तो याच्यामध्ये आपल्याला मार्केट जर इथपर्यंत गेलं, जो की एरिया आहे 13.61, तर आपल्याला मित्रांनो 1:3च्या रेशोमध्ये आपल्याला प्रॉफिट मिळू शकतो, जे की पॉसिबल आहे की आपल्याला तो आपलं टार्गेट मिळेल, कारण इथून खाली येण्याचे चान्सेस खूप मार्केटचे कमी आहेत. आपण पाहू शकतो की आता इथून जास्तीत जास्त झालं तर एकतर इथं कोणता मेजर सप्लाय झोन नाही आहे. सप्लाय झोन राहिला असता तर मार्केट इथून असं खाली आलं असतं आणि इथं गेलं असतं, किंवा अशी एक पॉसिबिलिटी आहे. किंवा जर आपल्याला जर ट्रेंडच्या दिशेनं जर मार्केट गेलं, जे की आता सध्याचा जो ट्रेंड आहे त्या दिशेनं जर मार्केट गेलं तर मार्केट आपलं असं असं करून वर असं जाताना दिसू शकतं मित्रांनो या ठिकाणी. इथून मग परत खाली येण्याचे चान्सेस आहेत, पण प्रोबॅबिलिटी ही आहे की मार्केट या ठिकाणापर्यंत नक्कीच जाईल. त्याच्यामध्ये आपल्याला 1:3च्या रेशोमध्ये आपल्याला प्रॉफिट इथं मिळू शकतो. हे झालं मित्रांनो, हे झाले घेतलेले ट्रेड्स जे की प्रॉफिटमध्ये आहेत आणि एक जी एंट्री आहे मानताची ती अजून ट्रिगर झालेली नाही मित्रांनो. तर चांगले अजून ट्रेड पाहिजे असतील मित्रांनो, त्याच्यामध्ये तुम्हाला अजून काही मी चांगले एंट्रीज काही शोधलेले आहेत, जे चांगले काही कॉईन्स आहेत त्याच्यामध्ये अजूनही एंट्रीचे चान्सेस आहेत मित्रांनो. त्याच्यामध्ये 3-4 कॉईन्स आहेत ज्याच्यामध्ये तुम्ही एंट्री घेऊ शकता. याच्यामध्ये आहे पहिला जो कॉईन आहे मित्रांनो, त्याच्यामध्ये मी आहे आवे जो कॉईन आहे मित्रांनो तो पाहू शकता इथं आवे कॉईन. आवे हा बऱ्याच दिवसापासून मित्रांनो इथं अपट्रेंडमध्ये आहे आणि हे जे चॅनल पॅटर्न आहे या चॅनल पॅटर्नला ब्रेक करून तो वर गेलेला आहे. याचा अर्थ असा होतो की हा खूप चांगल्या अपट्रेंडमध्ये आहे, त्याच्यामुळे हा इथून ब्रेक करून हा वरच्या दिशेनं चालत जाताना आपल्याला दिसत आहे. आणि ही जी रेजिस्टन्स ट्रेंड लाईन जी होती तर ती आता सपोर्टचं काम करत आहे मित्रांनो. इथे एक सपोर्ट मिळाला, इथे एक मिळाला, इथे एक मिळाला, या दोन ठिकाणी सपोर्ट मिळून मार्केट परत वर जाताना आपल्याला दिसत आहे. तर मित्रांनो या ठिकाणी मी सप्लाय झोन डिमांड झोन जो आहे 4 आवरचा जो डिमांड झोन आहे तो मी ड्रॉ केला होता आणि मार्केट इथून वर गेलं. मित्रांनो मी इथं एंट्री तर घेतली नाही, परंतु घेतली असती तर नक्कीच इथं मला सध्या माझी एंट्री प्रॉफिटमध्ये राहिली असती. मी जर या डिमांड झोनवर जर एंट्री मी घेतली असती तर माझा स्टॉप लॉस जो आहे मित्रांनो तो इथं राहिला असता खाली. थोडासा आपण जो स्टॉप लॉस आहे तो थोडासा खालीच लावतो डिमांड झोनच्या, कारण मार्केट या डिमांड झोनपर्यंत येण्याचे चान्सेस राहतात आणि डिमांड झोनच्या खाली थोडासा आपला जो आहे तो स्टॉप लॉस राहील आणि 1:2च्या रेशोमध्ये आपण इथं प्रॉफिट गेन करतो. तर इथून मार्केट खूप जोरात खाली आलेलं आहे, जे की बघा इथं ही जी कॅन्डल आहे ही खूप मोठी कॅन्डल आहे. याचा अर्थ असा आहे की या ठिकाणी काही जे सेलिंग ऑर्डर्स जे आहेत ते इथं अक्युमुलेट होऊन त्याच्यानंतर मार्केट खाली आलं होतं. म्हणजे परत हा एक सेलिंग झोन इथं बनत आहे मित्रांनो. तर आपण इथपर्यंत जरी टार्गेट आपलं जर ठेवलं तर 1:2च्या रेशोमध्ये आपल्याला टार्गेट मिळते. तर अशा प्रकारे आपण माझ्या स्ट्रॅटजीनुसार मी अशी ट्रेडिंग करतो. तर इथं तर एंट्री मिळाली नाही मित्रांनो आपल्याला. तर भविष्यात जर मार्केट जर असं खाली आलं, थोडंसं खाली आलं तर हा एक खूप चांगला डिमांड झोन आहे मित्रांनो. हा जो आहे तो डेलीचा डिमांड झोन आहे, डेली टाइम फ्रेमचा. आणि इथं एक या चॅनलची हे सुद्धा आहे मित्रांनो, सपोर्टसुद्धा आहे इथं. तर आपण जर मार्केट जर इथून खाली आलं, जर मार्केट जर खाली आलं तर या डिमांड झोनमध्ये जर आलं मित्रांनो तर खूपच चांगला तुम्हाला एक स्विंग ट्रेड पाहायला मिळू शकतो, जो की तुम्ही पुढचे 2-3 महिनेसुद्धा तुम्ही त्याला कंटिन्यू करू शकता. जो तुम्हाला इथपर्यंत जर टार्गेट तर देणारच, कन्फर्म देणार, त्याच्यानंतर हा इथून वर सुद्धा कंटिन्यू होताना आपण पाहू शकतो. तर आपण तर सहसा तर या ट्रेड लाईनपर्यंत म्हणजे 1:2च्या रेशोनुसार आपण प्रॉफिट घेण्याचा प्रयत्न करतो प्रत्येक ट्रेडमध्ये. तर एवढं तर तुम्हाला टार्गेट नक्कीच मिळणार, पण मार्केट इथे येण्याची आपल्याला वाट पाहावी लागेल. आता परत याच डिमांड झोनवर आल्याच्या नंतर आपण ट्रेड नाही घेऊ शकत मित्रांनो, कारण हा जो डिमांड झोन आहे हा आता एकदा टेस्टेड झालेला आहे, हा एकदा टेस्ट झालेला आहे. त्याच्यामुळं याला आता मार्केट परत इथे येऊन याला रिस्पेक्ट करलच याची काही गॅरंटी नाही. त्याच्यामुळं मार्केट याला या डिमांड झोनला जर रिस्पेक्ट न करता जर मार्केट खाली आलं तर तुम्हाला इथं खूप चांगला एंट्री, इथं चांगली एंट्री इथं मिळू शकते मित्रांनो. हा झाला आवी कॉईन. त्याच्यानंतर अजून एक कॉईन आहे मित्रांनो, MKR coin. MKR कॉईनमध्ये सुद्धा एक चांगली एंट्री तुम्हाला मिळू शकते. हा राहिला, हा MKR coin. बघा मित्रांनो, आता आपण डेलीचा जो चार्ट आहे तो ओपन करूया. बऱ्यापैकी मार्केट इथून आधी इथून मार्केट बऱ्यापैकी खाली आलेलं होतं आणि आता अपट्रेंडच्या दिशेने मार्केट जात आहे. हा जो अपट्रेंड आपण पाहू शकतो, जर आपण याला नीट ऑब्झर्व केलं तर हा काही तेवढा म्हणजे चांगला अपट्रेंड आपण नाही म्हणणार, कारण जो लोअर आणि लोज आणि हाय जे याचे आहेत तर ते खूपच अनइवन आहेत, खूपच अनइवन लो आणि हायज आहे त्याचे इथं आपण पाहू शकता. तरीसुद्धा जर आपण ट्रेंडला जर फॉलो केलं मित्रांनो तर हे एका चॅनल पॅटर्नला फॉलो करत आहे. हा जो चॅनल पॅटर्न आहे या चॅनल पॅटर्नला इथं फॉलो करताना मित्रांनो तुम्हाला दिसत आहे. तर आता इथे हा जो हाय होता या हायला, या हायच्या वर हे इथून परत गेलेलं नाही, म्हणजे आता मार्केट साईडवेज होण्याच्या दिशेनं तुम्हाला जाताना दिसत आहे. म्हणजे आपली एंट्री जे मित्रांनो तो खूप जे एखादा खालचा जर डिमांड झोन असेल, हा डिमांड झोन किंवा हा जो डिमांड झोन असेल, इथं येण्याचे चान्सेस खूप जास्त असतात मित्रांनो. इथून तुम्ही एंट्री घेऊ शकता.
मी मित्रांनो इथं एंट्री प्लॅन करत आहे. या एरियामध्ये ज्यावेळेस मार्केट येईल तर इथून परत बाउन्स बॅक होऊन मित्रांनो या ट्रेंड लाईनपर्यंत, या जो रेजिस्टन्स ट्रेंड लाईन आहे या इथपर्यंत मार्केट जाण्याचे चान्सेस आहेत. तर मित्रांनो ही जी एंट्री पॉईंट आहे, हा जो एंट्री पॉईंट आहे इथपर्यंत इथं आपण एक एंट्री प्लॅन करू शकतो. बघा ही एक हे जे 1 आवरच्या आपण चार्टमध्ये ही जी चॅनल पॅटर्न आहे तो आपण ड्रॉ केला होता. त्याच्यानंतर 4 आवरचा जे जो टाईम फ्रेम आहे तर त्या टाईम फ्रेममध्ये आपल्याला हा डाऊन ट्रेंडसारखा एक चॅनल पॅटर्न आपल्याला पाहायला मिळतो आणि हा डाऊन ट्रेंड या ठिकाणी चांगल्या व्हॉल्यूमनं मित्रांनो इथं ब्रेक केलेला आहे मार्केटनं आणि इथं रिटेस्ट करण्यासाठी मार्केट आलेलं आहे. तर मित्रांनो एकतर मार्केट जे आहे ते इथून परत बाउन्स बॅक करू शकतं, कारण इथूनच मार्केटनं ब्रेकआउट दिलेला आहे. तर हा ब्रेकआउट मार्केट आता परत रिटेस्ट करण्यासाठी आलेला आहे. तर मित्रांनो आपण पाहतो की बऱ्याच वेळेस ब्रेकआउट जे आहेत ते फॉल्स ब्रेकआउटमध्ये कन्वर्ट होतात. याचं कारण हे आहे की मार्केटमध्ये इथं सेलिंग प्रेशर खूप जास्त आहे, त्याच्यानंतर इथं रेजिस्टन्स ट्रेंड लाईनवर मार्केट आलेलं आहे, त्याच्यामुळं कधी कधी इथून मार्केट वर जाण्याचे चान्सेस खूप कमी राहतात आणि आपण असं म्हणतो की मग मार्केटमध्ये फॉल्स ब्रेकआउट खूप जास्त आहेत. तर मित्रांनो हा फॉल्स ब्रेकआउट आपण अवॉइडसुद्धा करू शकतो. या अवॉइड करण्यासाठी आपण इथं एंट्री न घेता जर आपण या ठिकाणी जर एंट्री जर घेतली तर आपल्याला प्रॉफिट मिळण्याचे चान्सेस खूप जास्त आहेत. मित्रांनो आपलं जर टार्गेट जे आहे ते इथपर्यंत न ठेवता ही जी लेवल आहे आपण जर इथपर्यंत जरी ठेवलं तरी आपल्याला 1:3च्या रेशोमध्ये आपल्याला प्रॉफिट मिळते मित्रांनो. आता तुम्ही एंट्री जी आहे, ही जी एंट्री आहे $1588 ची ही जी रेंज आहे या एरियामध्ये तुम्ही कुठेही मागं पुढं थोडीशी एंट्री तुम्ही करू शकता. तर तुम्ही जर लिमिट ऑर्डर लावून ठेवली आणि तुमचा स्टॉपलॉस जर सेट करून ठेवला मित्रांनो तर तुम्हाला इथून मार्केट परत बाउन्स करण्याचे चान्सेस तुम्हाला इथं पाहायला मिळतील. तर अजून एक आहे मित्रांनो, आता हे झाले लॉंगचे ट्रेड झाले मित्रांनो, पण मार्केट जर डाऊन येण्याच्या सिच्युएशनमध्ये काही कॉईन्स आहेत, म्हणजे मार्केटमध्ये थोडीशी जर निगेटिव्ह सेंटिमेंट जर निर्माण झालं तर काही काही कॉईन्स जे राहतात ते चान्स बघत राहतात की मी कसं कधी कधी डाऊन जाऊ. असे पण काही कॉईन्स आहेत त्यामध्ये आपल्याला शॉर्ट एंट्री मिळू शकते. तर त्याच्यामध्ये एक दोन कॉईन आहेत मित्रांनो. याच्यामध्ये AR नावाचा जो कॉईन आहे मित्रांनो, सध्या तरी हा अप ट्रेंडमध्येच आहे, पण बऱ्याच दिवसापासून हा इथून डाऊन ट्रेंडमध्ये जाताना आपल्याला दिसत आहे. पण शॉर्ट टर्म शॉर्ट पिरियडमध्ये आपण पाहू शकतो की इथून कालपासून इथं याच्यामध्ये बाउन्स आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो पाहू शकता की ही एक रेजिस्टन्स ट्रेंड लाईन म्हणून आपण इथं पाहू शकतो आणि इथं एक हेड अँड शोल्डर पॅटर्न जो होता तो इथं ब्रेक झालेला आपण पाहू शकतो मित्रांनो. इथं हेड अँड शोल्डर हा जो पॅटर्न आहे हा इथून ब्रेक होऊन मार्केट परत इथं रिटेस्ट झालेला आहे. हा इथून ब्रेक झाला आणि मार्केट परत इथं रिटेस्ट केलेला आहे मित्रांनो. आता रिटेस्ट करून परत खाली चालला आहे. तर पॉसिबिलिटी ही राहते मित्रांनो की मार्केट जे आहे ते परत इथं जो डिमांड झोन सप्लाय झोन बनलेला आहे, मार्केट इथून या सप्लाय झोनपर्यंत येईल आणि परत खाली जाईल, किंवा इथून परत हाच डिमांड झोन, हाच जो सप्लाय झोन आहे तो हा सप्लाय झोन टेस्ट करण्यासाठी मार्केट येऊन परत इथून खाली जाण्याचे चान्सेस आहेत मित्रांनो. तर आपण असं गृहीत धरूया की ही जी आहे हा जो एरिया आहे मित्रांनो, हा जो सप्लाय झोन आहे, जो 4 आवरचा सप्लाय झोन आहे, इथून मार्केट खाली येण्याचे चान्सेस मला तरी खूप जास्त वाटत आहेत, कारण खूप ह्यूज प्रमाणामध्ये इथं सेलिंग झालेली आहे मित्रांनो. त्याच्यामुळं हा जो डिस्ट्रीब्युशनचा हा जो एरिया आहे या ठिकाणाहून मार्केट खाली येऊ शकतं, किंवा इथं जर तुमचा स्टॉप लॉस हिट झाला मित्रांनो तर तुम्ही या ठिकाणी नक्कीच तुम्हाला आणखी एक ट्रेड मिळू शकतो. ज्याचा स्टॉप लॉस जो आहे तो हा राहील आणि मग तुमचं जो पोटेन्शियली जो तुमचं टार्गेट राहील 1:2च्या प्रमाणे तुम्हाला इथपर्यंत तरी मिळू शकतं किंवा याच्यापर्यंत खालीसुद्धा जाऊ शकतं मार्केट. त्याच्यामुळे तुम्हाला खूप जास्त 1:3च्या वर तुम्हाला टार्गेट इथं मिळू शकतं मित्रांनो. तर हे आहेत पॉसिबल ट्रेड्स. त्याच्यानंतर अजून एक ट्रेड आहे मित्रांनो, ही कोणतीही फिनान्शियल ॲडवाईज नाही, हे फक्त एक मार्केटचं अपडेट देत आहे मित्रांनो तुम्हाला मी. त्याच्यानंतर अजून एक कॉईन आहे मित्रांनो, फील कॉईन. फील कॉईनमध्ये सुद्धा एक पोटेन्शियल तुम्हाला शॉर्टचा ट्रेड मिळू शकतो मित्रांनो. एक तर इथं रेजिस्टन्स ट्रेंड लाईन तुम्हाला पाहायला मिळत आहे, एक तर रेजिस्टन्स ट्रेंड लाईन आहे, त्याच्यानंतर परत इथं हा जो सप्लाय झोन आहे हा खूपच स्ट्रॉंग सप्लाय झोन आपल्याला पाहायला मिळत आहे, कारण इथं व्हॉल्यूमसुद्धा खूप जास्त आहे आणि सेलिंगसुद्धा खूप जास्त झालेली आहे. त्याच्यामुळं या एरियाला जाऊन परत मार्केट टेस्ट करून परत खाली येण्याचे चान्सेस खूप जास्त आहेत मित्रांनो. तर मी इथं एक एंट्री लिमिट ऑर्डर इथं लावून ठेवलेली आहे. मार्केट जेव्हा कधी या ठिकाणी जाईल, हा जो एरिया आहे इथं जाईल आणि त्याच्यानंतर मार्केट ज्यावेळेस खाली येईल त्यावेळेस मला इथं प्रॉफिट होताना तुम्ही इथं पाहू शकता. तर त्याचा स्टॉप लॉस जो आहे तो मित्रांनो इथं लावलेला आहे 2.70 या ठिकाणी मी याचा स्टॉप लॉस आणि 2.55 या ठिकाणी याची एंट्री असणार आहे मित्रांनो. जर स्टॉप लॉस जर हिट झाला मित्रांनो तर नक्कीच मार्केट ही जी ट्रेंड लाईन आहे, तर किंवा हे जे चॅनल पॅटर्न आहे हे चॅनल पॅटर्न तोडून मार्केट वर जाण्याचा प्रयत्न करेल, तर त्यावेळेस मग आपण लॉंगची ट्रेड इथं आपण घेऊ शकतो. तर असं होतं मार्केटचे अपडेट्स मित्रांनो.
हे फक्त ही कोणतीही फिनान्शियल ॲडवाईस नाही आहे, हे फक्त मार्केटचं एक अभ्यास म्हणून आपण हे जे टेक्निकल ॲनालिसिस जे आहे ते आपण पाहत आहोत. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी हे होतं आजचं मार्केटचे अपडेट आणि चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. Thank you.